नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह मध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. अत्यंत लातूरला ज्या शिक्षणाची पंढरी म्हणून आज लातूर जिल्हा हा समोर आलेला आहे, त्यामध्ये प्रत्येक महिन्याला, आठवड्याला, पंधरा दिवसाला अशा घटना घडत आहेत की अल्पवयीन विद्यार्थ्यांचा बळी का जात आहे, त्याला कारणीभूत कोण आहे. असाच एक बळी आज लातूर जिल्ह्यामध्ये ज्या केंद्राच्या अधीन जी शाळा आहे त्या शाळेमध्ये बळी गेलेला आहे. अत्यंत अल्पवयीन मुलीचा ह्या ठिकाणी बळी गेलेला आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे ज्या शाळेचे जे ॲडमिनि ॲडमिनिस्ट्रेशन आहे, ज्या ज्या पद्धतीनं त्यांना म्हणजे त्या मुलीच्या आईला सांगितलेलं आहे की बाबा तुमच्या मुलीला आम्ही दवाखान्यामध्ये घेऊन आलेलो आहे, तिला ता थंडी ताप आलेली आहे, त्या आईला सुद्धा फसवलेलं आहे. ज्या दिवशी त्या ज्या ज्या वेळेस ह्या शाळेमध्ये अत्यंत दबावाखाली विद्यार्थी आहेत, ज्या पद्धतीनं ह्या ठिकाणी जो अध्यक्ष आहे, जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, तो जिल्ह्याचा अध्यक्ष कलेक्टर असतो आणि हे केंद्र सरकारची शाळा आहे आणि केंद्र सरकारच्या शाळेला कलंकित करणारा हा इथला स्टॉप आहे. ज्या प ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासन ह्या ठिकाणी तळ ठोकून आहे. नेमकी त्या मुलीच्या आईची, नातेवाईकाची खूप दुःख दुःखद घटना आहे आणि त्या दुःखद घटनेला पोलीस प्रशासन सुद्धा त्याच पद्धतीनं आपली बाजू त्यांची त्यांची बाजू सुद्धा ऐकून घेतलेली आहे. पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं आहे की जे काही लोक आहेत ते ताब्यामध्ये आहेत, अजून फिर्याद दाखल झालेली नाही. तरी ज्या ज्या मुलीचं ज्या पद्धतीनं ज्या हॉस्टेलमध्ये ज्या केंद्र सरकारचा म्हणजे ह्या शाळेचा म्हणजे ह्या केंद्र शाळे केंद्र शासित शाळेचा अध्यक्ष जो आहे तो कलेक्टर आहे आणि कलेक्टरला सुद्धा निरोप गेलेला आहे, पण कलेक्टर अजूनपर्यंत ह्या ठिकाणी आलेले नाहीत, भेट दिलेली नाही. नेमकी त्या आईची व्यथा पोलीस क्राईम न्यूजवर आपण दाखवूया. पोलिसांचं खूप या ठिकाणी सहकार्य लाभत आहे. प्रत्येकाला प्रत्येकाला जे जे प्रश्न विचारतात ते प्रश्न पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्यांचं समाधानकारक उत्तर पोलीस देत आहेत. ह्यामध्ये पोलिसांची काहीच चुकी नाहीये. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, फिर्याद दाखल होत नाही, तोपर्यंत पोलिसांना सुद्धा अधिकार नाहीये की तपास सुरू करण्याचा. तपासाच्या अगोदर संशयित म्हणून काही शिक्षकांना पोलिसांनी सुद्धा अटक केलेली आहे. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव कीर्ती किरण पाटोळे.
हां, अं, किरण अं, कितवीला होती मुलगी?
पाटोळे. सहावीला होती सर.
सहावीला होती का? अं, नेमकं काय म्हणून म्हणजे तुम्हाला फोन आलता, कसं कळलं?
फोन आलता सकाळी नऊचा मॅडमचा, पल्लवी मॅडम, त्यांचा फोन आला. त्यांनी म्हणल्या आणि अनुष्काला शिवीला आणले आणि तुम्ही ताबडतोब या. मग आमच्या मालकाला फोन आल्यावर त्यांनी म्हणले मॅडमचा नंबर आहे, तुला फोन लाव. मग मी फोन लावला, लगेच उचलल्या. आम्ही म्हणलं मॅडम काय झालंय म्हणलं, अं, काय झालंय का तर सांगा. तर नाही हो तुम्ही या. याच म्हणल्यावर मी ह्यांना फोन केला आणि ह्यांना बोलवून घेतलं घरी. आम्ही लगेच निघालो. आजी निघाल्या, थांबा म्हणलं मला एकदा बोलू द्या म्हणलं. मॅडम नीट बोलल्या व्यवस्थित, का असं काय दुःख नव्हतं तिला, कुण्या गोष्टीचं काहीच नव्हतं. मग लगेच मॅडम म्हणली, मी म्हणलं मॅडम तिच्याकडं हॅलो, मी अनुष्काची मम्मी बोलते म्हणलं, तुम्ही द्या तिच्याकडं म्हणलं, मला बोलू द्या तिला काय झालंय, काय प्रॉब्लेम, काय केली आहे का, काय झालंय का. तर नाही हो तिच्यावर उपचार चालू आहेत आतमध्ये. आणि कसं पल्लवी मॅडम म्हणल्या.
असं असं कोण बोललो? कोणत्या मॅडम? बरं.
त्याने म्हणल्या उपचार चालू आहे म्हणल्या.
हो.
मग आम्ही आलो, आल्यावर गेटवर फोन आला, आलो का नाही? मग ह्यांनी म्हणले आलो गेट लाव. मग गेटला गेलो, गेट पशी थांबल्यावर फोन केला. मग तिनं तिनं गेलती कुठं तर बाहेर, ती नव्हती, दुसरी नर्स मॅडम होती तिथं.
हो.
मग तिचा नंबर ह्यांना दिला, मग ह्यांनी तिला लावला.
हो.
ती म्हणले आगे आओ आगे. मग आम्ही गेलो, आगे म्हणल्यावर अं, ह्यांनी अजून डबल मॅडम कुठं आहो म्हणले, कुण्या रूम मध्ये कुठे यायचंय, अपघात विभाग कुठं कुठे यायचंय ह्यांनी म्हणले.
हो हो
तर नाही हो सरळ या तुम्ही, शेवट पाठीमाग या.
हो.
मग आम्ही पळालो शेवट पाठीमाग का, मग तिथं आयुष्य रूम आहे ना, मला वाटलं आयुष्य मध्ये आहे काय बाळ माझं, म्हणून आम्ही तिथं बघायला.
हो, हो, हो. हो.
तिथं अशी करून थांबल्या, टावेल तिच्या डोळ्यावर कसलंच काय नाही, तिला दुःख नाही, तिला काहीच नाही, हाय अशीच थांबली आहे तिनं पिशवी घेऊन हातात.
हो. हो.
मग गेल मी म्हणलं अनुष्का मॅडम, अनुष्का कुठं आहे?
हो.
गपच बसली. अनुष्का अनुष्का कुठं आहे मॅडम?
हो.
मैं क्या बोलू आपको. मी म्हणला मॅडम मेरी बेटी कहाँ है, हिंदी बोलती है, मेरी बेटी कहाँ है मॅडम म्हणलं.
हो, हो.
ह्यांनी म्हणले कहाँ है हमारी बेटी, दिखाओ कहाँ है.
हो.
मैं मैं क्या बताऊँ आपको, मैं, मैं क्या बताऊँ आपको. आपल्या हातातून मी म्हणलं ह्याला काय झालंय म्हणलं, काय गेलंय म्हणलं, तर काय नाही ह्यानं सुसाईड केली म्हणली डायरेक्ट. तिच्या डोळ्यावर शिकन कसलंच तिला दुःख कसलंच काय नव्हतं ह्यांना, काहीच नव्हतं.
हो. हो.
लगेच माझ्या हातातून मला काहीच कळना.
हो.
मग आम्ही आम- आमच्या बाळाला बघायला आमचा तरपडा उठलेला.
हो.
मग त्यांचं काम होतं थांबायचं तिथं.
हो.
मी टावेल घेतले, काय रक्त लागले का, तिनं हातातून माझ्या टावेल घेतली, निघून गेली तिनं.
अच्छा.
तिनं काहीच बघितली नाही. ती दुसरी मॅडम आली, पल्लवी मॅडम आली पळत, रडली, आम्हाला गळ्याला लावून घेतली आणि कसं केलंय की ओ. मी म्हणलं मॅडम कसं केलंय म्हणलं, असं कसं केलंय म्हणलं, तुम्ही चोवीस तास असता, एक मॅडम तिथं चोवीस तास असते मॅडम.
हो. हो.
लता मॅडम म्हणायची आहे सोलापूरची, चोवीस तास तिनं रूम मध्ये असते.
हो. हो.
तुम्ही बघा ती रूम केवढे आहेत, बेड केवढे आहेत ते.
हो.
त्यांनी काय म्हणली मला ती पल्लवी मॅडम, आणि असं काय केली की सांगितलं. मी मला रात्री तिने जेवण ही केली का, हा जेवली आमच्या सोबत बसले आहे, बोलले आहे म्हणले आहे. आणि नंतर काय म्हणते आणि काय की हो, आणि मांडी घालूनच तिनं फास लावून घेतले.
अरे बापरे. हो.
मग मांडी लावून सांगा तुम्ही, मांडी लावून कसं फास घेऊ शकताय बाळ?
असं कोण बोललं तुम्हाला?
ती पल्लवी मॅडम म्हणली.
हो.
पल्लवी मॅडम आणि ती नर्स मॅडम हाय वंदना म्हणून, ह्या दोघींनी म्हणल्यात आपकी बेटी ने सुसाइड किया है, उसे कुछ भी नहीं हुआ.
हो. हो.
दुसरा मग ह्याचं काम आहे आई वडिलाला बोलवायचं इथं घटनास्थळी आम्हाला. तिनं काय म्हणली, एक अजून प्रश्न, तिनं म्हणली तिचा जीव होता, जीव होता तिच्यात, आम्ही ऑक्सिजन लावून इथवर आणला, आम्ही तुमचा विचार केलो ना पोलिसावाचा, आम्ही हातानं गाठ सोडला गळ्याची.
नाही नाही, तुमच्या मुलीला नेताना द- म्हणजे तुम्हाला ह्या ठिकाणी बोलवलं होतं का तुम्हाला दवाखान्यात बोलवलं?
दवाखान्यात डायरेक्ट डायरेक्ट आमचं बाळ मुर्दा घरमध्ये होतं, आमचं बाळ मुर्दा घर.
खरोखरच ह्या ठिकाणी अत्यंत भयानक प्रकार आहे. लातूर जिल्ह्याला कलंकित करणारी आणखीन एक घटना समोर आलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न होणार आहे.
न्याय द्या बघा, माझ्या बाळाला न्याय द्यावं लागतंय कुणी, माझ्या बाळाला न्याय द्यावंच लागतंय, त्याच्याशिवाय एक बाळ इथं जगणार भाऊ.
जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत पोलीस सुद्धा काही तपास करू शकत नाहीत. आपण पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून आणखीन एक मुलीचा बळी गेलेला आहे आणि ज्या ज्या पद्धतीनं अत्यंत खेदजनक गोष्ट आहे की ह्या शाळेचा अध्यक्ष कलेक्टर मॅडम आहेत. कलेक्टर मॅडम, आपण जर पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह बघत असाल तर आपल्याला थोड्या तरी वेदना असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी येणं गरजेचं आहे.
आम्ही पळत गेल्यावर आहे तुमची आम्हाला काय करू नका म्हणली, मॅडमला बघा म्हणली, मॅडमला बघा म्हणली, मॅडमला बघा काय केलं हो, आम्हाला काय करू नका, मॅडमला बघा,
पोलिसांना ज्या पद्धतीनं नातेवाईकांना सहकार्य केलेलं आहे आणि पोलिसांनी सुद्धा नातेवाईकांना सहकार्य केलेलं आहे. आपण पाहत राहा पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह. ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मॅडमला बघा, मॅडम मॅडमचं नाव घेतली त्या पोरीनं, मॅडमला बघा म्हणली माझं.